पोलीस की मनमानी नहीं चलेगी, नहीं चलेगी. चुकीचा एफ I R दाखल करणाऱ्या पोलिसावर कारवाई झालीच पाहिजे. चुकीचा एफ I R दाखल करणाऱ्या पोलिसावर कारवाई झालीच पाहिजे. पोलीस की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी. पोलीस की मनमानी नहीं चलेगी, नहीं चलेगी.
दोषी पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा नोंद. दोषी पोलीस अधिकाऱ्यावर गुन्हा नोंद. दोषी पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई.
विजय असो. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. सर्व क्षेत्रीय कर्मचारी संघटने संघटनेचा
विजय असो. महसूल कर्मचारी संघ.
गेल्या शनिवारी, कालच्या शनिवारी रात्री साडेदहाच्या दरम्यान धाराशिव तालुक्यातील एक मंडळ अधिकारी ज्यांचं नाव फुगले आहे आणि एक तलाठी ज्यांचं नाव शिंदे आहे, हे दोघेही क्षेत्रीय कर्मचारी आहेत. यांच्या चौकशीचा अहवाल यांनी उपविभागीय अधिकारी यांच्याकडे दिलेला असतो, ज्यामध्ये मंडळाधिकारी जे काम करतो ते अर्धन्यायिक स्वरूपाचं आहे आणि तलाठी जे काम करतात त्यांना पण अर्धन्यायिक स्वरूपाचा दर्जा देण्यात आलेला आहे. या कामाची चौकशी करण्याचे अधिकार फक्त उपविभागीय अधिकारी किंवा जिल्हाधिकारी महोदय या दोघांनाच आहे. हे सर्व कायद्याच्या बाबी माहीत असतानाही आनंदनगर पोलीस स्टेशनचे सन्माननीय कदम साहेब आणि नागरगोजे ए पी एस या दोघांनी या दोन कर्मचाऱ्याला रात्री साडे दहा वाजता चौकशीसाठी म्हणून बोलावून घेतलं. त्यांच्या खिशातील त्यांचा मोबाईल काढून घेतला. त्यांच्या गोळ्या औषधाची त्यांना तरतूद न देता त्यांच्यावर गुन्हा नोंद केला आणि पोलीस कस्टडीमध्ये ठेवलं.
आज काय केलं आपण?
सांगतो ना. या संदर्भामध्ये धाराशिव तालुक्यातील तलाठी संघानं पहिल्यांदा निवेदन दिलं आणि त्या अनुषंगानं धाराशिव जिल्हा हा काम बंद आंदोलनासाठी आहे. गेले दोन दिवस आम्ही प्रशासनाची या बाबतीमध्ये मागणी करत आहोत की दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करावी, किमान किंबहुना त्यांची चौकशी करून प्रशासनानं या संघटनाशी कळवावं. यावर कालपर्यंत कुठलीही कारवाई झाली नाही, कुठलाही तोडगा झाला नाही, कुठलीही चर्चा झाली नाही. म्हणून आज रोजी पूर्ण महसूल क्षेत्रातील सर्व कर्मचारी संघटना या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर रस्त्यावर न्याय मिळण्यासाठी आणि हक्कासाठी आज धरणे आंदोलन करत आहोत. हे धरणे आंदोलन नुसतं धरणे आंदोलन नसून तर यामध्ये कामबंद आंदोलन आहे. यामध्ये स्थानिक पातळीवरच्या कोतवाल संघटना, पोलीस पाटील संघटना, तलाठी मंडळ अधिकारी संघटना, ग्रामसेवक संघटना, कृषी सहाय्यक संघटना या सर्व संघटना यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. मी छत्रपती संभाजीनगर विभागाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून मी आज आवाहन करत आहे पूर्ण प्रशासनाला की आपण यामध्ये तातडीनं कार्यवाही करावी, अन्यथा हे आंदोलन छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये म्हणजे पूर्ण आठ जिल्ह्यामध्ये पसरलं जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी चुकीची कारवाई करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यावर आणि त्यांना प्रोटेक्शन देणाऱ्या त्यांच्या वरिष्ठ पोलीस कर्मचाऱ्यांची राहील. किंबहुना त्यांनी जर यावर कारवाई केली नाही तर यांना प्रोटेक्शन देणाऱ्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी व्हावी अशी मागणी संभाजीनगर विभागाचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी करत आहे.
तीन दिवस झालं काम बंद आंदोलन आहे. यामध्ये अनेक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यांचे पंचनामे होत नाहीत, शेतकऱ्यांना वेठीस धरलं जातं, सामान्य नागरिकांना वेठीस धरलं जातं. तीन दिवस झालं काम बंद आहे.
यासाठी सर्वस्व आनंदनगर पोलीस स्टेशनचे एपीआय आणि पी आय हे दोघं जबाबदार आहेत. त्यांनी जर हे चुकीची कार्यवाही केली नसती तर महसूल प्रशासन ही शेतकऱ्याचा कैवारी आहे. कुठल्याही नैसर्गिक आपत्तीच्या वेळी महसूल कर्मचारी हा झोपत नाही, अन्न पाण्याची काळजी करत नाही, परंतु बांधावर असतो, नदीत असतो, उन्हात असतो, पावसात असतो, आगीच्या ठिकाणी असतो. एवढी सर्व जबाबदारी पार पडत असणाऱ्या कर्मचाऱ्यावर जर एखाद्या पोलीस प्रशासनातल्या अधिकाऱ्याने जर अन्याय केला तर त्यावर नाग न्याय मागण्यासाठी आम्हाला हे आंदोलन करावं लागत.
तर लोकांना वेठीस धरताय सर्वसामान्य लोकांना.
अजिबात नाही. आम्ही हे फक्त जर प्रशासनावर प्रशासनानं संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई केली आणि त्याचा आम्हाला जर कळवलं तर आमचा घडीमध्ये आंदोलन माघारी होते. आम्ही आंदोलन करायचं आम्हाला हौस नाही. आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत. आम्हाला प्रत्येकाला शेती आहे. प्रत्येक इथला तलाठी हा शेतकऱ्याचा पुत्र आहे. जर शेतकरी हा शेतकऱ्याचा पुत्र जर शेतकऱ्यावर अन्याय करणं शक्यच नाही. फक्त पोलीस पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्या मगरुरीमध्ये ही केलेली कारवाई आहे, त्यामुळे आम्हाला हे आंदोलन छेडावं लागतं.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad news ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.